विरोधक म्हणाले, बदलापूरच्या जे घटना झाली, एका छोट्या चार वर्षाच्या मुलीबरोबर जो अन्याय अत्याचार झाला त्या नराधमाला फाशी द्या, लवकर आणा, फाशी द्या, लवकर आणा, फाशी द्या, असे विरोधक म्हणत होते. आणि जेव्हा त्या पोलिसावर त्या नराधमाने गोळी झाडली आणि पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला तर गळा ओरडून ओरडायला लागले, अरे ही तुमची दुटप्पी भूमिका कुठली? एकदा म्हणताय फाशी द्या, दुसऱ्यांदा म्हणताय त्याला का मारलं? जर तो सुटला असता तर म्हणाले असते पोलिसांकडे बंदुका काय शोपीसला ठेवल्यात, हेही तुम्ही म्हणाले असता. आणि म्हणून दोन्हीकडे चालणारा कोण असतो? आणि म्हणून या दुटप्पी लोकांपासून आपण सावध राहा. मी आपल्याला एवढंच सांगतो, या माझ्या सगळ्या मुली बाळी आया बहिणींचं रक्षण करणे हे सरकारचं काम आहे. हे न्यायप्रविष्ट प्रकरण न्यायालय न्याय देवता जो काय निर्णय घेईल तो घेईल, परंतु मी आपल्याला सांगतो, हे जे काही हे दुटप्पीपणा, हे हे जे गळा ओरडून बेंबीच्या देठापासून ओरडण्याचं काम करताय, हे मगरीचे आसरूट का ढाळणारे हे लोक जे आहेत, हे कुठलंही चांगलं काम करा, विकासाचं काम करा, त्याच्या विरोधात, कुठली योजना आणा त्याच्या विरोधामध्ये, जनतेची योजना त्याच्या विरोधामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींची योजना त्याच्या विरोधात, माझ्या लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांची योजना त्याच्या विरोधामध्ये. मला सांगा, अशा लोकांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन मतपेटीद्वारे या अशा दुटप्पी आणि या अशा दुष्ट लोकांना मतपेटीद्वारे त्यांचा एन्काऊंटर केल्याशिवाय राहणार नाही.